तो ला ला सा देन, देन आम आज आमच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे तरी कोण एक अधिकारी आला होता त्यांनी आम्हाला तसं सांगितलं की त्यांची वागणूक आणि पोलीस प्रशासन आम्हाला कुठल्याही प्रकारची मदत करत नाहीये आणि त्या आजपर्यंत त्यांनी गुन्हे दाखल सुद्धा केलेले नाही आज आम्ही पाच महिला चार महिला आणि एक पुरुष इथं असतो पण रात्री पोलीस थांबत सुद्धा था। नि ते, ते आतापर्यंत आम्हाला ढवळढवळ करत असतो आमच्यामध्ये आम्ही तीन महिन्यापासून त्यांच्याजवळ जातात त्यांचं काम होतं ना त्यांच्यावरती गुन्हे दाखल करायचा त्यांना माहिती होतं तिथे जेव्हा मूर्ती बसवली होती तेव्हा तिथे आलेले होते आणि चोरे पोलीस आणि ते खंडेराव पोलीस सुद्धा होते तेव्हा त्यांनी काहीच केलेलं नाही तेव्हा लो झालेला होता त्यांची तब्येत खराब आहे चक्कर येत आहे त्यांना तसं त्यात सुनता ताईला पण सुनीता सुद्धा त्यांनाही चक्कर येतात चार दिवसापासून कोणताही अधिकारी आला आणि आम्हाला विचारलं सुद्धा नाही की कशी तुमची तब्येत आणि काय सर जिथपर्यंत मला न्याय मिळत मी तिथपर्यंत उपोषण चालूच ठेव एक काही पोलीस मॅडम किंवा कोण पोलीस तिथे थांबत नाही उपोषणाला बसलं की आम्ही तीनशे चारशे लोक मारहाण करू परंतु पोलीस प्रशासन काय करताय आम्हाला मदत करायला पाहिजे त्यांनी तक्रार दाखल करून घेतली नाही त्यांनी ना ता आतापर्यंत आमची तुमच्या अशीच मागणी की त्यांनी तक्रार दाखल केली पाहिजे आता तरी फुलगाव या ग्रामपंचायतीच्या नवीन कॉलनी या हद्दीमध्ये जो काही बसवण्याचा जो प्रकार घडलेला आहे त्यात काही हिंदू बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत व त्यात काही आमच्या महिला भगिनी या ठिकाणी गेल्या चार दिवसापासून उपोषणाला बसलेल्या आहेत त्यांच्या प्रकृती आज रोजी काही प्रमाणात खराब होत चाललेल्या आहे तरीही प्रशासन एवढं गतीचं बसलेलं आहे पोलीस प्रशासन असेल त्यात महसूल प्रशासन असेल किंवा आपले बी डीओ साहेब असतील पंचायत समितीचे हे उडवाउडवीच्या उत्तर देऊन यांना मा मार्गस्थ करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यात बी ओ साहेबांनी जे सरपंच आणि ग ग्रामसेवक आहेत यांना जो पुढाकार द्यायला सांगितला तो अतिशय चुकीचा आहे की त्यांनी जी वस्तुस्थिती इथे बघितली त्या वस्तुस्थितीवर निर्णय घेणं हे त्यांचं आद्य कर्तव्य असताना ते या गोष्टीमधून पळ काढत आहेत त्यात या भगिनींना न्याय जर मिळत नसेल आज गुन्हा पोलिसांनी गुन्हा नोंदवून जर याच ठिकाणी जर दुसऱ्या कोणत्या राष्ट्रपुरुषांचा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जर बसवला गेला असता तर पोलीस प्रशासनाने मात्र रातोरात त्याला हटवण्याचा प्रयत्न केला असता व सकाळी ज्यांनी बसवला त्यांच्यावर गुन्हे दाखल केले याचं जिवंत उदाहरण आम्हीच आहेत आम्हाला माहिती आहे की तालुक्यामध्ये कसले प्रकार चालू आहेत अधिकाऱ्यांच्या मा माध्यमातून तरी पोलीस प्रशासनाने या महिलांप्रती जे बसलेले आहे याचा एक विषय समोर डोळ्यासमोर घेऊन की एक महिला भगिनी ज्या ठिकाणी बसल्या आहे उपोषणाला म्हणजे काहीतरी कर्तव्यदक्षता त्या गोष्टीमध्ये असेल तर पुढाकार घेऊन हा गुन्हा नोंदवला गेला पाहिजे अन्यथा आम्ही आज शिवसेनेचे नेते संजय राऊत साहेब यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे त्या माध्यमातून जर येत्या दोन चार दिवसामध्ये जर गुन्हा नोंद नाही झाला आणि या महिलांना या भगिनींना जर न्याय नाही मिळाला तर आम्हीसुद्धा रस्त्यावर उतरू यांनी सामंजस्य जर घडवायचं असेल तर दोघी बाजूच्या दोघी लोकांना सोबत घेऊन सामंजस्य घडवून आणायला पाहिजे आणि ज्या ठिकाणी न्यायप्रविष्ट आहे त्या न्यायाला न्यायाची भूमिका द्यायला पाहिजे हे यांचं अद्यव कर्तव्य असताना देखील यांनी आजपर्यंत यांना टाळाटाळ करत आहेत तरी आमचा हा इशारा आहे की येत्या दोन चार दिवसामध्ये त्यांनी या गोष्टीवर निर्णय घ्यावा प्रशासनाने बी तहसीलदार मॅडम असतील एच डी एम साहेब असतील आणि पोलीस प्रशासन यांनी जर तात्काळ निर्णय नाही घेतला तर आम्ही या विषयामध्ये रस्त्यावर उतरू जय हिंद जय महाराष्ट्र आमचं आणि पोलीस पाटील यांना कानभुचूक कामणी आली त्यामुळे त्यांनी तिथे घटनास्थळी जाऊन आले घटनास्थळी गेल्यानंतर त्यांनी सांगितलं तुम्ही काय करता येतं ते बोलले आमच्या पौर्णिमेचा कार्यक्रम आहे मग ते घरी आल्यानंतर मग त्यांनी गोप गोपनीय अधिकाऱ्यांना माहिती दिली की बुवा इथं असा असा आम्हाला घाट कानावरती आला आहे इथं मूर्ती स्थापन नंतर दुसऱ्या दिवशी मूर्ती स्थापन झाली रात्री सरगावातले भरपूर मेंबर लोकं ग्रामस्थ पोलीस स्टेशनला गेले त्यावेळेस पोलीस स्टेशन वरणगावला पी आय मिस्टर खंडारे होते त्यांनी कंप्लेंट घेतली नाही घेतले नाही तर आठ पंधरा दिवस झाले रोजच जायचे दहा पंधरा पन्नास लोक जाऊन कंप्लेंट घेत नव्हतं नंतर शेवटून या लोकांनी ग्रामस्थांनी मीडियाला सोबत घेऊन पोलीस स्टेशनला हजेरी दिली त्यावेळेस त्यांनी मग मिस्टर खंडाळे यांना मजबुरीने कंप्लेंट घ्यावी लागली ह्या सर्व कार्यक्रमाच्या हिच्यामध्ये गोपनीय अधिकारी आणि खंडाळे यांची जर उभी करण्यात यावी ह्या यांनी जर तात्काळ दडा सर्व सर्व गेले असतानाही त्यांनी कंप्लेंट घेतली नाही म्हणजे प्रशासक ग्रामस्थासाठी आहे का त्यांच्या मनमानीसाठी आहे